स्वागत आहे तुमचं Rehan maneri YouTube channel. आज मी एक नवीन व्हिडिओ घे घेऊन आले तुमच्यासाठी. ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की दुसऱ्या सहावी इयत्ता सहावी विषय मराठी, त्या धड्या त्या दुसरा धडा, त्या धड्याचे नाव आहे सायकल म्हणते मी आहे का. तर मी या धड्याचे शब्दार्थ सांगणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ व्हिडिओ लास्ट लास्टपर्यंत बघा, ही माझी नम्रपणे विनंती.
आणि जमवत होता का मला लई.
स्वागत आहे तुमचं.
अरे पाण्यात बसलेली बाहेर निघाली.
आपण आज पाहणार आहोत शब्दार्थ, ती पण मराठीचे. धडा दुसरा, धड्याचे नाव सायकल मी आहे.
ती वर आहे घातली ती वापरली.
पहिला शब्द रडकडत चालणे, रंग रंगात चालणे. किंमत माफत असणे, किंमत योगायोग असणे. धडा शिकणे, नियम शिस्त शिकणे. परवाना काढणे, परवानगी काढणे. हमखास निश्चितपणे. जन्मदाते जन्म देणारा. सडपातळ अंगाने शेला शेलाती. धन्यवाद.